नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. योगेश अहिरे निळगव्हाणच्या घरी आपण पोहोचलो मित्रांनो. तालीमचा उद्घाटन होता मित्रांनो. जय बजरंग तालीम निळगव्हाण नंदेवाल्यांच्या तालीमचा उद्घाटन होता आणि आपण योगेश अहिरेच्या घरी पोहोचलो आणि योगेश पैलवानने जिंकलेले बक्षीस ट्रॉफी आहेत मित्रांनो. योगेश पैलवान काही कमी नाही मित्रांनो. घर चांगलं आहे, परिस्थिती चांगली आहे मित्रांनो आणि एकदम भारी घर बनवलेलं आहे मित्रांनो. स्लॅबचे घर आहे. योगेश अहिरेने जिंकलेले बक्षीस आम्हाला दाखवले मित्रांनो. योगेश पैलवानचं याच वर्षी लग्न झालेले आणि एकदम चांगल्यापैकी योगेश अहिरेचे किचन आहे आणि सर्व सोय चांगली बघायला भेटली मित्रांनो योगेश अहिरेच्या घरी. आणि योगेश अहिरेने पुरा आमचा सत्कार केला त्याच्या घरी. त्यानंतर आम्ही योगेश अहिरेचा दुसऱ्या रूममध्ये गेलो आणि दुसऱ्या रूमचा पण एकदम भारी व्हिडिओ घेतला मित्रांनो. योगेश अहिरेचे एकदम चांगले चार एक रूम आहेत मित्रांनो आणि चांगली सोय आपल्याला योगेश अहिरेच्या घरी बघायला भेटली. या रूममध्ये पण योगेश अहिरेचे भरपूर जिंकलेले बक्षीस आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो होतो मित्र. नक्की व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. जय बजरंग तालीम नंदेवाले तालीमचा व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती लवकरच बघायला भेटणार मित्रांनो.